दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा दादा पूर्ण.
माझं नाव रुपेश उत्तमराव सहारे.
गाव?
गाव पळसोबडे.
पळसोबड्याचेच आहेत.
हा.
आता गोपाल भाऊच्या शेतावर आपण आहोत. गोपाल भाऊ घेबड आमचे शेतकरी मित्र.
हो, गोपाल भाऊच्या शेतावर आहो मी. आता कसं आहे, माझं शेत इकडंच आहे.
हां.
तर मी जाता येता पराठी बघतो. आता तुमची 2-3 वेळ व्हिजिट झाली, तर त्याच्यामुळे मग मी आज बा काय विशेष म्हणजे बोलून पाहून घ्या.
हां हां हां. हां हां.
तर आता यांनी सांगितलं लेबर आहे तिथं, तर यांनी सांगितलं बा वेचायला व्यवस्थित जाते.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म.
हां, आणि ते पाहून राहिलो मी की किळक गिळक काहीच नाही आहे त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
हां, विजय.
हा विजेता कापूस वाण त्यांनी 24 एकरमध्ये लावलेला आहे पूर्ण.
हा, 24 एकरमध्ये. तर त्यांचं म्हणणं आहे की बा 11 क्विंटल आपल्याला झळता निघालेला आहे.
आणि बघा लागवडीचं अंतर, म्हणजे उत्पन्न आतापर्यंत मिळालं आहे.
हा, आतापर्यंत 11 क्विंटल निघालेला आहे.
अजून किती होईल बरं? आता कापसाची वेचणी चालूच आहे अजून.
आता वेचणी चालूच आहे, असं वाटते 4-5 क्विंटल होणारच आहे.
हां, म्हणजे एकरी किती होईल?
म्हणजे समजा 14-15पर्यंत जाणार आहे कापूस.
है ना?
हा, तर आता आज मी तर लावली नाही आहे विजेता.
हां. तुम्ही किती एकर कापूस लावलेला आहे सगळा?
हा, मी समजा म्हणजे 40 एकर पराठी लावलेली आहे मी.
विजेता लावलेला नाही आहे.
नाही, विजेता नाही लावली.
आता विजेता पाहून कसं वाटलं?
हा, नाही, हे पाहून तर मी पुढच्या वर्षी 10 एकर लावायचा विचार आहे माझा.
विजेता आहे ना?
हा, विजेता.
कारण की बघा बुडापासून जे शेंड्यापर्यंत जे बोंड फुटलेले बघा, दिसतंय का कुठं डॅमेज?
नाही, डॅमेज नाही आहे. आणि हां, वेचायला सोपा आहे.
गुलाबी आळी नाही, काही नाही, वेचायला सोपं आहे. आणि या विजेता कापसाचं एक खास वैशिष्ट्य आहे की विजेता कापूस वाणामध्ये जो झडता जो आहे 100 किलो कापसामागे 38-39 किलोपर्यंत रुई मिळतो.
हा. हं, हं. हा ना, खूप झालं.
म्हणजे जर वेगळा जर कापूस ठेवून तुम्ही विकला तर तुम्हाला बाजारभाव बी जास्त आहे, शिल्लक बाजारभाव मिळू शकतो.
हा ना, इथे 200 रुपये आपल्याला शिल्लक बाजारभाव मिळणार आहे. हा हा हा.
आणि इथं गोपाल भाऊनं
आणि त्याचं एका बोंडचं वजन किती सांगितलं तुम्ही?
5.5 ग्रॅम ॲव्हरेज बोंड आहे एका बोंडाचं.
हा, 5.5, भरपूर झालं ते.
हां, म्हणजे वजन बी एकदम चांगलं आहे, वेचायला बी सोपं आहे.
हा हा, सोपं सोपं.
हां, आणि कमी फवारणी लागते याला. 4च फवारण्या गोपाल भाऊनं घेतलेल्या आहेत आणि 2 खताचे डोस आहेत.
हा
म्हणजे कमी मेहनतीत कमी नियोजनामध्ये समाधानकारक उत्पादन देणारा हा विजेता आहे.
हा, भरपूर. हा, बरं.
तर तुमच्या गावात पण आता विजेता भरपूर वाढल है ना?
हा, वाढत ना पुढच्या वर्षी. हा, भरपूर भरपूर वाढणार आहे.
तर अवश्य लावा येणाऱ्या वर्षी मग.
हा, अवश्य अवश्य.
हां. आई, कसा आहे विजेताचा कापूस वेचायला?
चांगला आहे, चांगला आहे.
है ना? आता तिसरा वेचा चालू आहे, तिसऱ्या वेचामध्ये पण काही अडचण नाही ना, एकदम सोपा आहे ना?
नाही नाही, सोपा आहे, सोपा आहे.
है ना? हां हां.
फक्त पाण्यामुळेच तकलीफ आहे.
आता हे पाठीमागून पाऊस झाला त्याच्यामुळं भिजला गेला होता, तरी पण शेतकरी मित्रांनो बघा हा विजेता कापूस वाण येणाऱ्या वर्षी अवश्य आपण लागवड करा. विजेता 858.